राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्याचं? झालं का चहा पाणी नाश्ता? तुमचा चहा पाणी नाश्ता झाला असेल, पण आम्हाला काय काम लागलंय बघा आता. हे आता दिवस कसे झाले तर माहीत आहे का? उचलायचं, आपटायचं आणि पिळायचं. कशा झाले तर उचलणे, आपटणे, पिळणे. आता तुम्ही म्हणसाल काय उचलायचं आपटायचं. आता आलाय दसरा जवळ, तर मग दसऱ्याची तयारी चालू आहे. कुठं आलोय मी बघा, इकडं खाणीवर आलोय. निवाळ संग काचव आणि पाणी एकदम. बायकून दिलं हाकलून घरनं, जावा म्हणली, तुम्हाला जेवायच देत नाही म्हणली आता ही काम केल्याशिवाय. काम काय लावलंय तर बघा, धुणं धुवायला लावलंय मला. <laughs> लवकर आलं तर बरं का मंडळी, कारण आता दसरा आला की सगळं घरदार साऱ्याचे स्वच्छ निर्मळ करावं लागतं, धुणं धुणं काढावं लागतं देवाधिकाच असल्यावर सगळ्या गोष्टी. तर यंदा जरा लवकरच चालू केलं दसऱ्याचं काम. एक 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 उरकायचं म्हणलं ना, एका खोलीत साईडला ठेवायचं, वापरायची तेवढी जवळ ठेवायची कपडे. सकाळ सकाळ लवकर आवरलं आणि बघा कपडे घेऊन आलो. कपडे आपली धुवायची फायनली झालेली आहे ती सगळी मोठी कपडे. आणि पोरांना बी शाळेत सोडायचं आहे आता. पूजाचा फोन आलता, या म्हणले आवरलंय पोरांचं, टायमिंग झालाय, मग शाळेत सोडून येतो पोरांना. कोणाला जर कपडे धुवायला यायचं असेल तर आमच्या इकडे या खाणीला लय भारी पाणी आहे बघा, निवळसं काचवणी पाणी आहे. दगड कमी आहे ती, <clears throat> पण होतंय ॲडजस्ट कसं तरी. आता तुम्ही म्हणसाल बायकोनं हाकलून कसं काय दिलं? बायको म्हणत होती न ग कारभारी जाऊ नका धुवायला, मला बी यायचंय संग, पोरांना लावू शाळा तर मग जाऊ म्हणत होती. पण म्हणलं नाही, सकाळ सकाळी मी एक काम माझं उरकतो, तुझं तुझं उरक. तेव्हा का आता मग कपडे दोषी झाले ते आपली किती कपडे आहेत ती, एक दोन तीन चार पाच सहा सात वाकळा आहे त्या, सात वाकळा आणि एक दोन तीन चार पाच सात वाकळा, पाच ब्लँकेट, एक दोन बेडशीट दोन आहे ती, दुपटी दोन आहे ती. हां, आणि अजून हाय बेडशीट वगैरे घरी अजून ठेवलं आहे मोजकंच, ते आपला दोन दिवस गट बसवायचं त्या म्हणताना आपलं पिळून टाका येते. मग कोणी कोणी अजून तयारी चालू केली का नाही दसऱ्याची, फॅमिली आपली सांगा. आणि एकट्याला काय उचलत नाही ती बरं का हे कपडे, पण मी काय केलं आयडिया, निरम्याचा पुडा आणला होता, निरम्याचा पुडा, पुन्हा ही टप मोठा, टपात पाणी घ्यायचो, टपात पाणी घ्यायचो, त्यात निरमा टाकायचो, ह्या बघा, ह्या बडवण्यानं मला साथ दिली लय मोठी. <laughs> बडवण्याची साथ मला एकदम चांगली झाली. बडवण्यानं आपटो आपटो कपडे काढले. तर मग दसऱ्याचं आपलं निम्मं काम तर उरकले असं म्हणायला काय हरकत नाही. आता हळूहळू वापरायचे कपडे आहेत ती धुवून एक साईडला एका रूममध्ये सगळे टाकायचे आणि लेस जी काय लागत नाही ती नवी कपडे ते आपल्या कपड्यातली ठेवायचे ही साईडला. आणि पुन्हा दोन दिवस आहे म्हणताना काय घरं पुसून घ्यायची. भांड्या कोंड्याचं तर काय मग बायको बघतीस, त्याचं काय टेन्शन नाही, आहे का नाही. निर्मळ तर सगळं केलं पाहिजे, एवढा वर्षाचा सण. आणि बघा ही असं आमच्या इकडचं वातावरण कसं वाटतंय सांगा बरं. पटांगण बघल तिकडं पटांगणच आहे, बघल तिकडं पटांगणच आहे. तो का तिथं पोरं पावते ती आमच्या इथली, उड्या मारते ती. निवळ संग पाणी आहे चांगलं. आणि ही साईडनं गेलेला कॅनेल, इथनं कॅनेल गेलेला आहे. पाणी काय आता सुटलेलं नाही बरं का कॅनेलला, पण पाणी असतं बारमाही. का तर इथं आमच्या इथं लेवल काढण्यासाठी एवढा जर खोल नेला का नाही, एका विहिरीच्या मापात कॅनेल खोल नेलेला आहे असा, म्हणजे कॅनेललाच पाणी लागलं डायरेक्ट खणतानाच, असं एवढं खोल न्यावं लागलं. आणि ही खानबी इथनं दगडं नेली होती, वरचा हायवे नऊ नंबर चालू आहे ना, त्या हायवेला खडे मिसणीसाठी दगड इथनं नेलती. ही खान लय दोन तीन परूस खोली आहे इथं पाणी एकदम काचवणी निर्मळ सगळ्या वरच्या साऱ्या ह्या जंगलापासनं का नाही, ह्या जंगलाच्या पलीकडनं सगळं पाणी निर्मळ शोधून आल्यावर येते सगळं काचवणी पाणी आहे पियासारखं. इकडं अजून धुवायचा आवाज येतो सग इकडं आमच्या वरच्या सगळे वरचे आहे ना मिसळवाडी, तर मिसळवाडीतल्या बा लय बाया येते तिकडं धुवायला इथं खाणीला. आता काय अजून कुणी आलं नाही बरं का, सगळ्याच्या आधी मी नंबर मारलाय, नाही तर मला दगडच गावला नसता, सापडला नसता. हेच दर्शन लागली होती मागं, आम्हाला बी यायचंय पवायला. पण त्यांची शाळा असल्यामुळे त्यांना म्हणलं बाबा पवायचं फिवायचं तसलं काय खूळ काढू नका, तुमचं उरका. आता पाहुणे ह्या विषयावरनं मंडळी आता विषय निघाला ती सांगतोच तुम्हाला. तुमची जी लहान मुलं आहे ती का, ती एक तिसरी चौथीत गेली, कळती झाली की त्यांना पवायला शिकवणं लय गरजेचं आहे. कारण का पोरं कळती पळती झाली ना ती त्यांना आपण आपल्या कामात असतो, ध्यान ठेवायला बघूस तर नजर झपक्के म्हणल्याने जाते ती लेकरं. आणि बऱ्याचशा घटना घडते त्या ऐकायला मिळते त्या. पोरं आईबाप संग नसतानाच पवाय जाते ती, काय बी होतं या. आता लांब कशाला, आमच्या इथे शेजारी पडसाळीलाच काय झालं माहिती आहे का, एक पोरगी आणि एकच पोरगं होतं, दोघं बी बहीण भावंड होती. तर शेततळ्यामध्ये पवायला गेलते. पवाय गेली असताना ती पोरगं म्हणजे पवाय म्हणजे शेततळ्यात दुसरी बाकीची पोहत होती लेकरं, तर त्या दिवशी लेकरं नव्हती, ही दोघंच गेली शेततळ्यापाशी. आणि काय कळतं या लेकरांना, आपण बी पोहू म्हणले काय त्यांना पवा येते का काय आहे. गेली पोरगं गेलं, पोराचा पाय घसरला, कडेला गेलं, पोरगं खाली गेली म्हणून पोरगं त्याला हात धरायला गेली म्हणून पोरगी बी खाली गेली. एवढी दुःखद घटना घडली होती का नाही, सगळं आसपासची दोन चार खेडी आमची हळहळत होती. तेवढी दोन लेकरं, दोन्हीच्या दोन्ही लेकरं गेली. पवा येणं सुद्धा लय गरजेचं आहे. आता पोरं लहान आहे ते आपली यश दर्शन, पण पुढल्या वर्षी शंभर टक्के त्यांना पवाय शिकवणारच, कारण ते कळलं बी पाहिजे कसं पवायचं, कसं हातपाय हलवायचं. आणि लेकरांवर ध्यान देणं लय गरजेचं आहे. लय म्हणजे काय सांगू, बाहेर गेल्यावर एवढं टेन्शन असते का नाही, सारखं कुठं आहे ती लेकरं, कुठं आहे ती लेकरं, इकडं बघ तिकडं बघ, का तर त्यांचं खेळायचं वय आहे, एवढं समजत नसतं कधी काय करायचं ते, आहे का नाही. आणि बाकी तुम्हाला सांगतो, कोणापाशी पैसा अडका किती आहे कुणी विचारत नाही माणसं, तुम्हाला लेकरं किती आहे हे विचारतं, बरोबर आहे का नाही. म्हणून लेकरांना बी लई ध्यान ठेवणं गरजेचं आहे. मी आणत नाही पोरांना कधी इकडं. त्या दिवशी गणपती विसर्जन करायला आलतो आम्ही, काय कळतंय त्याला, ती पवायचंच म्हणायचं दर्शन, एकटे सोडून जमत नाही लेकरांना. तर मंडळी आता माझं झालंय बरं का काम, आता टायमिंग झालाय पोरांना शाळेत सोडायचा, जातो माझं पण आवरतो आता आणि लेकरांना शाळा सोडून येतो. आता इथंच वाळाय टाकली, घरी कुठं टाकायची आणि काय नाही, काय इथं वाळाय टाकाय बी मस्त एकदम माती नाही काय नाही कुछ नाही, बिगर मातीचं सगळं मुरुम आहे, दगडाचं आहे रान सगळं, खराब सुद्धा होत नाही ते कपडे. इथंच वाळाय टाकली, ऊन बी पडलंय, पुन्हा पाऊस सांगितलंय आता पुढच्या दोन तीन दिवसात बावीस तारखेपासून. म्हणलं कडक ऊन पडतंय तवर आपलं धुणं घ्यावं, तसंच काढून मोठे कपडे आपटून टाकाय. तर झालंय उरकलंय आता मंडळी, चला मग निघतोय मी पण, आवरतो. तुमचं बी धुणं चालू करा लवकर, नाही तर पुन्हा वाळायचं नाही, वर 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 काम करून घ्या. आता मोजून ठेवले ते बघा इथं कोणी नेल म्हणून, नेत तर कोणी नाही बरं का. आणि जनावर येते ती पण जनावराला बी आडवं येऊन असं एका साईडला टाकली ती कपडे, कडून जाते ती जनावर, पाणी प्यायला येते ती ना, इकडे जंगलात आणलेली.
पाच ब्लँकेट, सात वाकळा, दोन बेडशीट आहे ती, दोन दुपटी आहे ती. हां, तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.